सर्व स्वागत आहे सर्वांचं माझ्या ब्लॉगमध्ये. खूप दिवसांनी व्हिडिओ टाकते. हा ब्लॉग आहे नेत्रांच्या स्कूलचा फर्स्ट डेचा. तर बघा, नेत्रांश झोपलेलाच होता आणि मग मी करत होती त्याच्यासाठी पोहे. आज त्याला साधंच देत होती. आणि याच्यानंतर बघा, नाटकं करत होता. झोपेतून उठण्यासाठी उठवलं आणि त्याला आंघोळ वगैरे घातली. त्याच्यानंतर मग मी त्याला तयारी वगैरे करून दिली आणि शाळेचे ड्रेस यावेळेस बदललेले होते आणि मागच्या वर्षीचे ड्रेस त्याला छोटे होत होते, त्याच्यामुळं मी त्याला साधाच नवीन ड्रेस घालून दिला होता. आणि इकडं त्याला आंघोळ वगैरे घातली आणि त्याच्यानंतर त्याला तयारी करून घ्यायला घेतली. त्याला खूप हौस वाटत होती, आज फर्स्ट डे होता तर. आणि असं करायचं तसं करायचं असं मला सांगत होता. खूप छान असा तयारी वगैरे करून घेतली त्याने आणि हे दे मम्मा, ते दे मम्मा असं करत होता. आणि त्याच्यानंतर त्याला मी म्हटलं, देवाला अगरबत्ती वगैरे लाव. मी देवाची देवपूजा करून घेतलेली होती आणि त्याला म्हटलं, तू अगरबत्ती वगैरे लाव आणि त्याच्यानंतर पाया वगैरे पड. आणि त्याच्यानंतर मी त्याचं औक्षण वगैरे केलं. औक्षण करताना बघा कसं बघत होता, खूप मजा वाटत होती. त्याच्यानंतर म्हणत होता, मी तुझ्या पाया पडतो. मी म्हणलं, ठीक आहे बाबा, पड. तर मग साखर वगैरे खाल्ल्यानंतर माझ्या तो पाया पडला आणि त्याच्या पप्पाच्या पण पाया पडला. तो काही मी शूट घेतला नाही. आणि त्याच्यानंतर मग मी त्याला बॅग वगैरे भरून दिली. आज फक्त मिक्स नोटबुकच द्यायची होती, ती नोटबुक दिली आणि असं पाऊच दिलं होतं. आणि त्याला तयारी वगैरे करून आज मी जाणार होती सोडायला. तर मग आम्ही निघालो शाळेत जायला आणि त्याचे पप्पा ऑफिसला गेलेले होते. त्याच्यानंतर ते आलेच नाही. मग मी म्हटलं आपणच सोडू. आणि आज खूप छान असं डेकोरेशन केलेलं होतं स्कूलमध्ये आणि मी तिथं त्याचे फोटो वगैरे काढले. आणि यांचा वर्ग लहान असल्यामुळं यांना काही यावेळेस उद्घाटन करू दिले नाही, मोठ्या मुलांना करू दिले.
ही पेंडी कसली वाली मागे?
मग मी तिथे फोटो वगैरे काढून त्याला क्लासमध्ये सोडलं आणि क्लासमध्ये बसून दिलं. हे मुलांनी मागच्या वर्षीचे ड्रेस घातलेले होते आणि आमचा ड्रेस छोटा होत होता, त्याच्यामुळे घातले. तिकडून आल्यानंतर मग मी चेंज वगैरे करून घेतलं आणि नंतर घरातले क्लिनिंग करावी. मी पण एका ठिकाणी इंटरव्ह्यूसाठी गेलेली होती आणि तिथे मला उद्यापासून जॉईन व्हायचं होतं. तर मग मी म्हणलं आज सर्व क्लीन वगैरे करून घ्या, कारण एकदा बाहेर पडलं की निघता येत नाही. हे बघा नवीन साडी, ही नवी ट्रेंडिंग न्यू साडी आहे. मी पण घेतली ती साडी आणि वरतीच ठेवलेली होती म्हणून खोलून बघितली, खोलून पण बघितलेली नव्हती. आणि इथं मी सर्व बेडशीट वगैरे चेंज करून घेतल्या. बेडशीट वगैरे चेंज केल्यानंतर मग मी पाण्याचा माठात पाणी टाकायचे होते. समोरच्याच घरात समोरच्या रूममध्ये ठेवत असते मी पाण्याचा माठ, कारण नेत्रांश उठणं जाणं जीवावर येते. आणि आता उद्यापासून मी पण घरी राहणार नाही आहे, त्याच्यामुळं समोरच्या रूममध्ये त्याला हवा पण लागते म्हणून मी तिथंच ठेवत असते. आणि त्यानंतर इतके सारे कपडे काढले धुवायला, उद्यापासून काही होणार नाही एवढं व्यवस्थित घरचं काम. तर म्हणलं आजच करून घ्यावं सर्व. त्यानंतर फोटो वगैरे क्लीन केला, सर्व ते फ्लावर वगैरे सर्व क्लीन करून घेतले आणि स्वयंपाक वगैरे नंतर करायचाच होता. तर हेच आधी करून घ्यावं म्हणलं सर्व क्लिनिंग वगैरे. क्लिनिंग वगैरे झाल्यानंतर मग सर्व आवरल्या जाते आणि असं काही चालू होतं माझा रोजचा डेली.
घरातलं सर्व क्लीन वगैरे केलं. त्याच्यानंतर फरशी वगैरे पुसून घेतली आणि ह्या व्हिडिओ थोडा जवळून आलेला आहे, म्हणजे झूम करून आलेला आहे, त्याच्यामुळं असं वाटत आहे. त्याच्यानंतर मग मी नेत्रांचे कपडे वगैरे घड्या वगैरे घातल्या.
नेत्रांचे छोटे छोटे कपडे असे मी वरतीच ठेवत असते बास्केटवर, का जेणेकरून त्याला लवकर घेता येईल. आणि हे सर्व आवरून झाल्यानंतर मग मी केला माझ्यासाठी चाय आणि मी घेतला चाय. त्याच्यानंतर सर्व आवरून मग मी निघाली शाळेत जायला. शाळेत गेली. आज पहिला दिवस होता, सगळेजण रंगबिरंगी दिसत होते. तिकडून आली, जेवण वगैरे केलं आणि नेत्रांशला झोपून दिले. आणि त्याच्यानंतर मग मी आज खूप सारे कपडे धुतले होते, तर मग एक एक सर्व कपड्यांच्या घड्या घातल्या. नेत्रांश झोपलेलाच होता आणि नंतर त्याला उठवायचं होते मला. तर मग सर्व कपडे एकत्र खूप वेळ लागला आज घड्या करायला मला कपड्याच्या. खूप सारे कपडे होते. आणि आज म्हणलं उद्यापासून काही होणार नाही, कारण माझ्या जॉबचा टायमिंग आहे सकाळी 6:30 ते 2:30 वाजेपर्यंत. 2:30 2:45ला मी तिकडून येणार आणि तोपर्यंत नेत्रांश त्याच्या पप्पाकडे राहणार होता. सकाळी 6:30ला मी गेल्यानंतर तो 7 वाजेपर्यंत एकटाच राहणार, 7:30 वाजेपर्यंत एकटाच राहणार आहे. आणि तिकडून आल्यानंतर मग 12 ते 2:30 वाजेपर्यंत त्याच्या पप्पाच्या ऑफिसला जाणार होता. त्याच्यानंतर मग मी अशा प्रकारे करणार आहे जॉब. आणि मग आम्ही गेलो खाली, आम्हाला जायचं होतं बाहेर. नेत्रांचं थोडं स्कूलचं सामान वगैरे घ्यायचं होतं आणि पप्पाची वाट बघत होतो. असा गेला आजचा दिवस.